नमस्कार मंडळी, नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत. सकाळी सकाळी यांचे कार्ड्स चालू झालेत, म्हणजे एज्युकेशनल कार्ड्स. तो टाक टाकायचा प्रयत्न करतोय बघ. कशा? नाही नाही, प्लेन ना रे, प्लेन प्लेन. तुम्ही नेहमी करता तशी करा. अहो दादा बघ काय दाखवते तुला. Ambulance, ambulance. रात्री एवढा झोपून सुद्धा न झोपून सुद्धा एवढा फ्रेश कस काय रे तू आवेश?
डबल डेकर बस पुढे.
ते दोन पिशव्या काढत आहे.
या.
हां, त्या चांगल्या आहेत का बघा ते, नाही तर ते टाकून द्या बाबा.
हम्म,
फेकून द्या.
चांगली आहे पिशवी, पण आपण वापरत नाही ना.
या बघ.
या आता एवढीशी पिशवी काय उपयोगाची आहे?
जाऊ दे घरी, कोणाला पाहिजे देऊन
कोणाच्या
त्याला पाय हा जाताना घेऊन जाईल हवा.
टाकेल. जाऊन जा रे त्याच्यामध्ये. हा बॅग ही चांगली,
ही पण ही पिशवी बरी दिसते, प्रवासाला चांगली आहे ही.
ती राहू द्या.
ही दुसरीकडे ठेवतो,
हम्म, ठेवा तिकडे.
घरी काय ग तू? मी मग जाऊ का?
काढ ते ब्लँकेट, तसे गाद्या नाही बसणार.
मग जाऊ का ग?
हा जाय, ते ब्लँकेट काढ.
सोडू नको पण.
पडणार नाही रे ते. अरे तसं नाही बसणार रे.
गाद्याची उंची बसेल का बघ बरं.
हे काय बस.
तू गा गादी घ्या ना आतमध्ये, मग पातळ गडी कर, बसेल एक वर एक मग.
डायरेक्ट अशी दोनच करू.
नाही नाही, एकाच्या दोनच. हा असे पातळ करा.
हा, मग दोनच ना.
हा मग तरच ती बसेल, असे नाही बसणार पप्पा.
थांबा जरा, बघतो खरं.
बस. तू फक्त धरून राह.
मी धरेल आवर तू. हा दुसरी घ्या, तिची बारीक घडी करायला लागल परत.
अजून अरे अरे, उधर काय रे बाळा? पकड बाई.
तू काय घाबरतोय? धरलेलं मी आवर. तू आता बाहेर निघ दर्शक. हा, व्यवस्थित ते ऍडजस्ट कर दोन्ही पण.
हा नाही, मध्येच राहील मी.
हा गॅस, हा गॅस, बास.
हा, अजून काय बसवून केलं?
काय नाही, आता त्याच्यावर थोडंसं असं उशा पातळ बितळ बसते, झालं.
चल ये इकडे तू.
हा, हे टाक. इकडं सारखं लागेल.
ऐक, ह्या जागेमध्ये उ- उशी देऊ उभी करून एक दोन.
इथं
तर ते ब्लँकेट बसेल का हे? पाय बरं.
ये.
हे कपडे काय न्यायचे का?
न्यायचे ते गावाकडं. हा,
हे ब्लँकेट बसेल ना?
हा हा, मी इथे ठेवते.
पाय बरं बसतंय का ते? ते अटॅचमेंट इथं नको बसू, ते अ, लाग लागणार नाही बेड.
अरे ई
तसं नाही बस दादा, तसं नाही, आडवं बसावं लागेल ते. तसं तर ते बेडच लागणार नाही हाईट ना. हा,
नाही बसणार ते. ते उशी काढ.
तिथं ठेव बरं त्याच्या खाली.
ते ते तिकडचं ते काय आहे?
ते सगळे आव्यांशी बे नवीन आलेल्या गोष्टी आहेत त्या.
अरे देवा. नाही बसणार ते.
काय बघू त्याच्यामध्ये किसना, काढ बरं. ब्लँकेट वगैरे हेच आलेलं आहे. उशीचे खोळ्यान ते पप्पा, ते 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 तेच आहे ते उशीच्या खोळी हे ते.
ते ब्लँकेट ठेवा दे.
बरं ठेव त्याचं.
हा, मला आहे ना इकड
ते ब्लँकेट ठेव.
पाय गुतला.
अरे हे पण उशी काढली नाही का वापरायला?
उ- चुकीचे आलं काय तर त्या.
हा, ती मला वापरायला काढतो, ती माझी फेकून द्यायची आहे मला उशी.
बाबा,
कोणती?
ते मी एक आहे ना ते बारके,
ओ बाबा, तिकडून ते थोडं वर करा ना.
हा, कर व्यवस्थित.
तिथे ते बारकी उशी बसेल.
लई कडायला नको नेऊ ते उ- हे म्हणून. थोडे
काहीच होत नाही.
ठेव अजून.
आज
ते. हा, हे ब्लँकेटची पातळ घडी करून ठेवायच्या ब्लँकेटवर.
बस तसं बरोबर.
तसं नाही रे.
थोडं पसरट कर हंगे असं.
अंकुरा.
हम्म, आण ते अंकुरा.
त्याचं काय अटकेल काय?
हे ठेवायचं का इथं?
हो, आता याच्यामध्ये हे जे आहे, हे बघ, हे
हा.
अंकुरा.
ते एकच राहिलेलं आहे.
हम्म.
मग ते ठेवायचं आहे का?
ठेवायचं आता ते काय तुम्हाला लागणार आहे ना?
कधी लागणार आहे ते? एकच आहे पप्पा ते.
मग
एक तर देऊन टाकलं ना आपण त्या अं, याला, त्या याच्या बरोबर, सेट बरोबर.
हे काय?
हा, ते दिलं नाही का ते आपण?
मग ते फेकून द्यायला पाहिजे.
किंवा कोणाला कोणाला पाहिजे असेल तर.
हा चल बस.
अजून काय?
थांबा, आता इकडे व्यवस्थित लावावं लागेल हे.
अ धरून राहा, धरून
नेऊस्तवर बाकी सामान.
सोडून देशील
आवर आवर, उठ. ती बॅग टाक आता, त्यात बॅग टाक.
कुठं?
त्या दोन बॅग टाक.
तो बॅग टाक. जायच्या वेळेस ती तिकडची तुला घेऊन जायची.
मी बॅग कुठं?
टाक ना त्या उ- हा, ती टाक बरं. आ, उभी कर, उभी उभी म्हणजे.
थांब ना तू.
नाही रे, चाक प्रेशर पडलं की चाक खराब होईल.
खाली दे ना, उलटा कर ना ती.
उलट कर. हा हा, अशी कर.
हा
लय मागं नको ना. हा, तिथं ठीक आहे.
उठतो.
बाकीचं काय हे का सध्या कपडे ठेवायचे का?
आणि हे कुठं टाकायचंय?
सध्या ठेवावं लागेल ना. कुठे ठेवणार वर एवढं सामान?
तिथे बसतील ना ते काही दिवस.
हा ठेव रे दादू.
बुक ठेवायचे का?
नाही नाही, ते बुक राहू दे आता.
ते बुक सगळे एका सॉर्टेड करून ते विकून टाकणार आहे मी.
ते सॉर्टेड त्या दिवशीच केले. तो मग तुम्हाला ठेवायचे, त्याला विचारा नाही. बघा कुठं सॉर्ट करायचं. बस ते.
अरे तिकडे नाही बसणार ते.
ते आपण किसा ते आपण तिकडे वर ठेवते, राहू दे, काढ बाहेर.
बसेल ना, काढायला जागा आहे ना. इस्त्री
हम्म.
कपडे ठेवते हे बाकीचे कपडे टाका बरं ते गाठोडे इथले.
हे बघ हे.
हे न्यायचेच आहे ते सगळे गावाला.
आपण तू आता कधी नेणार आहे ते?
जून मध्ये जाणार आहे त्यावेळेस.
मग ते तेव्हा तोपर्यंत बाहेर ठेवणार का?
नाही नाही, मी सांगते ना त्याला ठेवायचे. किसा उचल
हा
कोणते?
हे. हे लाल गठोड उचल. हा
अरे बापरे,
हा, ठेव तिथे. ते सगळं ॲडव्हान्स आहे. आता हे घे, ते द्या लाल पिशवी. तर ठेव तिथे.
हे पण आहे.
ठेव. हे तर वरूनचे ते हे पण टाकायचे, तिकडं न्यायचे जायला. ठेव. हा यस. अजून काय बसेल तिथं? पिशवी ठेवून द्यायची. ही पिशवीला ठेव व्यवस्थित, ते लागते प्रवासाला. सध्या ती तुझी बॅग पण ठेव, नको वर ठेवू पसारा. जायच्या वेळेस काढ. हा ठेवते तिकडं, ते तिकडं. आणि ती साडीची पिशवी पण ठेव.
कुठे
ती ती सा हा ठेव इकडं टाक, इकडं तरी कुठं तरी. नाही हे रा लागेल रात्री आपल्याला काढायच्या वेळेस.
इथे इथे टाक.
इथं टाक.
काय लागेल?
गाद्या संध्याकाळी काढावं लागेल ना झोपायच्या वेळेस.
अरे मग टाकले काय ते त्याच्यात?
मग वर ठेवायचं पसारा, जेव्हा लागेल तेव्हा काढू. चल
आता हे पुस्तक.
पुस्तक राहू दे, तू ये ये ठेव ना.
हे पुस्तकं सगळे गोळा करून पुढे ठेवायचे. तू आधी हे बंद कर.
ये बाकीचं काढ ना, याच्या खालची हा काढते, ठेव तिकडे याच्यात. हं, दे ठेवून. ते दोन्ही घे. हा घे. हा घे असं दे ठेवून. अजून काय राहिलं? ते एक राहिलं पाहिजे ऑरेंज कलरचं. झालं ना आता पुस्तकच राहिले ना फक्त.
हम्म.
बर, बाकी आता ते
नाही नाही, हे एक आहे.
ते हे राहिली चादर राहिली.
कोणती?
ही बॅग. अरे मग होतं ना टाइम.
हम्म हो दे ना आवर. इथे ठेव आता ती एक दुसरी घडी.
आंघोळ करा.
इकडे याच्यात ठेव, या खोच्यात. हा टाक इथे. काय ते उशी तुम्ही घेणार आहे ना?
वाचा बिचा काय?
नाही हे घे, मी आता वापरेल करणार.
हा हा ठीक आहे चल. झालं मग आता पाहू दे काय राहिलंय का.
त्याला घे रे जरा तू, मी ते बंद करतो.
घे तिकडे नाही त्याला उचल, मी करते बंद. नाही नाही नाही, कसं करतो? हम्म?
बाहेर दे ना.
हे घे, मस्तपैकी याच्यामध्ये सगळ्या पुऱ्या मांड आणि छान सगळं हे करून ठेव.
आणि पाय पाय
काय मग आज तुझं फेवरेट आहे बुवा? खरं सांग, म्हणजे अजिबात आवडत नाही तुला पाणीपुरी?
नाही.
आंबट वाटलं चिंच, सॉरी. नंतर परत एकदा थोडासा गूळ मी ना हे करून घेतलेला, तर त्याच्यामध्ये गाळून घेते. थोडंसं पाहिजे. चिंचेचं पाणी जास्तच झालं रे कृष्ण आपलं. चिंचेचं पाणी जरा जास्तच झालं.
राहू दे, राहू दे.
हा, दोन तीन दिवस खावं लागेल तुला.
हम्म.
खाशील का?
मग
भरपूर झालं. पाणीपुरीचा काय मसाला वापरलेला नाही आहे, जे आपल्या घरी जे असतं त्याच्यातच बनवलं ॲक्च्युली. तर मला बऱ्याच जणांनी सजेस्ट केलं होतं काकूवाल्या काकूनी वगैरे की पाणीपुरीचा मसाला वगैरे वापरा, पण जाऊ दे म्हटलं, विदाऊट पाणीपुरी मसाला वगैरे करून आपण फ्रेश फ्रेश ज्या गोष्टी मिळतात तशाच बनवूयात ह्यावेळेस. आणि जर वाटलं की बाबा टेस्टमध्ये थोडी गडबड आहे थोडंसं, मग त्यानंतर आता मी गरम गूळ केला होता म्हणून आहे ना ते पाणी थंड होण्यासाठी थोडंसं याच्यामध्ये आईस क्यूब्स टाकते. जास्त नाही टाकले, तीनच टाकले आईस क्यूब्स.
काय टाकते? पाणी थंड होईल.
हा घेऊन आलेला आहे त्याच्यामुळे वापरतो. आणि ही झिरो नंबरची शेव आणि ही वाली बुंदी वाट्यांमध्ये काढून घेतली.
कोणती कोणती
ही असते त्याच्यामध्ये.
बंदी
अहो तुम्हाला दिसत नसेल आमच्या आसपास, कारण तो इतका बिझी आहे खेळण्यामध्ये. चला खेळायचं काम. भांडे काढले सगळे त्यांनी, सगळेच्या सगळे. अशी शेव काढली आता. हम्म, हीच बुंदी पाहिजे होती, आधी बुंदी असते. त्याच्यात ठेवून टाकलं म्हणजे करते.
इथे कार्यक्रम झाला
काय झालं? खा ना, खा खा. ते फुटलेलं काय होतं त्याला खायचं आपल्याला, काय करायचं. किती वेळ त्याला पप्पा बघा हो, भूक लागली आता खरंच, पावणे नऊ झाले.
तुला लागले का?
आ हम्म.
चमचा नाही.
तू हे कुठे ठेवलं रे?
काय
आपण गरम केलेलं ते कशात काढलं?
तुला
हा नाही नाही, पॅन मधून नाही काढलं ना ते, कुठं ठेवलं?
पॅन माहीत नाही का? आम्हाला काय माहिती आता. आता तुझी एकटी खायला बसते, आम्हाला काही येऊन देशील ना वाटायला?
बापरे, पाणीपुरी केवढी तयारी लागते बघ.
मग काय करू?
चस.
तुला खायचं मन.
तर ही सगळी तयारी चालली आहे. हे घरी बनवलं आहे, हे बाहेरून आणलं आहे, हे घरी बनवलं, हे पण शेव बाहेरून आणले. हळू तसेच वाया जातील किसा.
अगं टच टच पाडू का?
हे पण घरी बनवली आहे. आणि चालू इथं पुरा फोडून ठेवायचं काम है ना. तर आता सगळं छान सेट झालं. तुला बघायचं काय करते मम्मा, काय करते मम्मा बघायची, काय खायचं, काय देऊ मम्मा, काय देऊ?
एवढे रस्सा एवढे नाही बसणार तू.
बस झालं, चल तिकडे खाली बसावं लागेल तुला.
पुढं करू का?
चालते ना, चल तिकडे, आलेच मी. खायच्या?
इकडे खालीच ना.
हो. काय देऊ त्याला? ती बुंदी पाहिजे खारी.
खाली बुंदी काय करते?
घे सगळे भांडे तिकडे, चल घे. कांदा आहे ते
कांदा घे पुढे
कसा मुकटुक मुचुक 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 खायचं असतं तुला. बाकीच्या गोष्टी नको असतात, पण हे असलं असं चालतं बाहेर ना. हम्म? कसं दे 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 दे. बस आता बस.
लगा रे लगा.
चला बसा. एक काम कर पप्पा, तुम्हाला ताट लागेल का? का वाट? हां, लहानपणीचं त्याचं आहे हे. एवढे इंटरेस्टिंगली तो याच्या आधी खेळला नाही आहे, पण आज मी ते बेड काढला, हा बेड आवरला म्हणून, आणि आज तो एवढ्या इंटरेस्टिंगली खेळतोय, त्याला एवढा आनंद झाला. आणि त्याला जो मिरर आहे ना, तो मिरर कुठं टाकला ते बाळा? हां, त्या मिररमध्ये बघतो आणि स्वतःच्या स्वतःचा आवाज देतो. ते चाललंय त्याचं केव्हाचं. आणि बराच वेळ झाला खेळतोय, पण म्हटलं चला हे पटकन हा मोमेंट तुमच्याशी शेअर करावं, कारण <laughs> तर ते बघा त्याला आता मी घेईल म्हणून त्यांनी तिकडे तोंड केलं आणि असं गोल गोल फिरत फिरत खेळत.
<laughs> अहो काय चाललंय बाळा? खेळायचं चाललंय? तुझंच आहे बाळा ते, तू लहान होता ना तेव्हाच आहे ते. कशी मुलांना मजा येते बघा. हे त्याच्याच लहानपणीचं मी ठेवून दिलं होतं खूप, कारण तो कधी खेळ की नाही परत, कारण त्याचं छानपैकी असं ते पियानो वगैरे वगैरे होतं ना, ते पण काढेल मी आता काही दिवसांनी. पण म्हटलं चला एक एक काढूयात. थोडासा विसर पडला नाही परत त्याच गोष्टी दिल्या ना, मुलं किती आवडीने खेळतात बघा. आता ह्या गोष्टीचा त्याला इतका विसर पडला, जवळ पाच सहा महिने होऊन गेले ना, म्हणून आता परत खेळतो तर बघा केवढा छान आणि केवढा इंटरेस्ट घेऊन खेळतोय. आणि जवळजवळ आता पावणे दहा झालेत, आता जेवण वगैरे झाले आणि केव्हाचा खेळतोय तो. आत्ताच जेवण वगैरे सगळं झालं आणि जसं मी तुम्हाला सांगितलं पाणीपुरीचा बेत होत होता तो झाला. आणि आता वाजलेत पावणे दहा आणि तिकडे काय रे भाऊ,
उद्या त्या किरणला फोन कर.
आता सगळे जेवण वगैरे झाले आणि आता कृष्णा तिथं अजून ते बघ काय चाललं तसं. म्हटलं आता यालाच घेऊन झोपायची तयारी करूयात. आणि आज बऱ्याच गोष्टी हे केलं, म्हणजे तिकडे ना एक मोठं खोकं होतं ॲमेझॉनचं, त्याच्यामध्ये अशा काही गोष्टी होत्या, म्हणजे मला ज्या गावी न्यायच्या होत्या पण मला बेडमध्ये वगैरे जागा नव्हती ठेवायला म्हणून मी तिकडे ठेवलेलं, तर ते डिस्कार्ड केलं आणि ते आता बेडमध्ये टाकले. कारण बेडमधले जे काही वरूनची पुस्तकं, जे सगळे काही पुस्तकं वगैरे होते ते पप्पांच्या रूममध्ये शिफ्ट केले. त्यातले काही कुठले ठेवायचे कुठले नाही ठेवायचे ते दोन एक दोन दिवसामध्ये डिसिजन घेणार आहे. आणि आज ना मी ह्या वॉर्डरोबचा जो जिथं आम्ही सगळ्यात खाली जे बेडशीट्स वगैरे ठेवतो ना ते पण मी आज आवरलं. आणि त्याच्यातले जे काही एक दोन गोष्टी होत्या त्या डिस्कार्ड करायच्या, त्या लगेचची लगेच डिस्कार्ड केल्या, कारण मी आता एकदम मनावर घेतलेलं आहे की जागा खरंच पुरत नाही आहे आणि ज्या गोष्टी नको आहे त्या ठेवण्यात काही अर्थ नाही आहे. तर मग मी आज लिटरली तो पक्का बघा दाखवता, म्हणजे इतका रिकामा झाला आहे याच्यामध्ये ना इथपर्यंत गोष्टी भरलेल्या होत्या आणि आता एकदम छान तो आवरून ठेवला. त्याच्यामध्ये आता अजिबात बेडशीट बसतील आरामात, एवढी जागा केली. आणि गाद्या आता सध्या तीन गाद्यावरती असतात, तर त्या आऊ पडू वगैरे नाही म्हणून, पण मैत्रिणीची इथे ती रे रिलिंग बघितलं, कॉन्फिडन्स आला, कारण लाईव्ह बघितली ना, तर त्याच्यामुळे मग ती रिलिंग ऑर्डर केली आहे. मग गाद्यासुद्धा आता बेडमध्ये जातील, एकच गादी खाली राहील की इथं वरून खाली झोपेल. एका साईडने रेलिंग आली की टेन्शन नाही राहणार, म्हणजे तो एक पसारा रूममधला आतमध्ये जाईल. आणि ती तर कृष्णाची बॅग आहे आणि दोन माझे शूज आहेत, स्केचरचा आणि कोबालचा. तर त्या शूज ठेवायला काय मला तर जागा नाही सध्या, पण मी बेडमध्ये करणार आहे जागा, कारण नवीनच शूज आहे, वॉश करून आणले ते, तुम्हाला दाखवलं ते. तर त्याचं मला तुम्हाला सांगायचं राहिलं होतं बरं, आता मला आठवलं. ॲक्च्युली जो शूज आम्ही क्लीन करून आणला तो खरंच अप्रतिम वॉश करून मिळा मिळाला. मला अजिबात गॅरंटी नव्हती की वॉश करून कसा मिळेल कसा नाही, असं गॅरंटी नव्हती, कारण एवढा चांगला शूज काही प्रॉब्लेम वगैरे फॅब्रिकचा होतो काय, पण खरंच छान वॉश करून मिळाला आणि मस्त झालं ते एक काम झालं. त्याच्यामुळं अगदी नवाच्या नवा जसा शूज आपण बाय करतो तशाच तसा छान पॅक होऊन टॅग वगैरे असतो आपला नावाचा टॅग, तसं आणून म्हणजे हरवायचा प्रश्न नसतो. आणि फ्री होम डिलिव्हरी पण देतात, पण आम्हाला घरी बोलवायचं नव्हतं म्हणून मीच गेली होती आणायला, कारण आमच्या जवळच आहे, पाच मिनटाचा रस्ता आहे. तर तो मी आता पॅक करून ठेवला आहे, असं कुठं बाहेर जायचं असेल तेव्हाच यूज करणार आहे. कोबाल्टचा पण असं कधीतरी बाहेर यूज करेन तेव्हाच. आणि सध्या आता जो मी तुम्हाला म्हटलं मागे पावरचा घेतला तो वॉकला वगैरे वापरते आहे, आणि आता पावसाचे दिवस पण चालू आहे, त्याच्यामुळं खराब होण्याचा प्रश्न येतच नाही तो नवीन शूज. तर ते पण मी आता आतमध्ये ठेवायचं हे करतील. तर शूज क्लिनिंगचा रिव्ह्यू एकदम बेस्ट आहे, जे की मला खूप आवडलं आणि जसं मला पाहिजे होतं. धाकधूक होती कारण एवढा महागाचा शूज कसा क्लीन करून मिळेल वगैरे, पण अगदी छान क्लीन करून मिळाला. तर झालं, एवढ्याच गोष्टी होत्या. तर एका ताईची कमेंट आलेली आहे की गिरणीची अपडेट वगैरे कसं काय, कुठली घ्यायची घेतली वगैरे. तर ॲक्च्युली विषय असा झाला की तो सर्व्हिस सर्व्हिस देणारा जो माणूस आहे, जो घरी येऊन तुम्हाला ट्रायल वगैरे, तो काय आज येऊ शकला नाही, मग तो उद्या किंवा परवा वगैरे येईल. त्यावेळेस मी प्रॉपर तो शूट करेल आणि त्यावेळेस तो अपलोड नक्की करेल. तर त्यांना मी सांगितलं होतं की मी एवढे एक दोन दिवसात करेल म्हणून असं. तर चलो, हा ब्लॉग मी इथे सेंड करते. भेटू आपण एका छानशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत bye bye, take care, bye. तुम्हाला दाखवते. चल बाय बाय कर, बाय बाय. आऊ बाय बाय कर, इकडे बाय बाय कर, हे बघ, बाय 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 बाय. आऊ बाय बाय कर, इकडे समोर समोर. खाली काहीतरी तिची सावली पडते ना फोनची, तिकडे बघतोय. चलो बाय. हा व्लॉग मी इथेच एंड करते.